Epicurus हे नाव ऐकताच अनेकांना वाटतं, हा तर फक्त खाणं, पिणं आणि मौजमजा यांच्यासाठीच जगत होता. पण हा फार मोठा गैरसमज आहे. Epicurus म्हणजे एक शांत विचार करणारा अंतर्मुख तत्त्वज्ञ. त्याचं तत्त्वज्ञान आपल्याला सांगतं, खरं सुख हे महागड्या गोष्टींमध्ये नाही, तर मनशांती, मैत्री आणि साधेपणात आहे. चला, त्यांच्या तीन महत्त्वाच्या शिकवणी पाहूया. एक, Pleasure is the goal of life. पण कोणतं सुख? होय, Epicurus म्हणतो की जीवनाचं ध्येय म्हणजे सुख. पण हे फक्त क्षणिक मजा नव्हे. शांतता, समाधान आणि आत्मसंतुलन हे खरं सुख आहे. उदाहरण, विकास हा एक असा तरुण जो सतत मोबाईल, ब्रँडेड कपडे आणि पार्टींमध्ये गुंतलेला असतो. पण त्याला आतून नेहमी एक अस्वस्थपणा जाणवत असे. एक दिवस तो आपल्या आजोबांकडे गावी जातो. तिथे तो अनुभवतो साधं जेवण, गप्पा, मोकळी हवा आणि मोबाईल विना आयुष्य. त्या दिवसांनी त्याला काय दाखवलं की लेस is more आणि सुख म्हणजे प्रत्येक क्षण क्षणात मजा नव्हे, तर एक मोकळं, चिंतामुक्त आणि शांत जीवन हे आहे. दोन, भीती आणि दुःख टाळा, कारण तीच अडथळा आहेत. Epicurus सांगतो, सुखाच्या वाटेत दोन मोठे अडथळे असतात. एक म्हणजे शारीरिक वेदना आणि दुसरं मृत्यूची भीती. मृत्यूबद्दल त्याचं सुंदर विधान आहे, जेव्हा आपण आहोत तेव्हा मृत्यू नाही आणि जेव्हा मृत्यू येतो तेव्हा आपण नसतो. मग भीती कशाची? उदाहरण, सानिका ही मुलगी सतत आरोग्याबद्दल चिंतेत असायची. एखादा त्रास झाला की ती लगेच गुगल करायची आणि मग स्वतःच भीती ओढवून घ्यायची. शेवटी डॉक्टरांनी तिला सांगितलं, भीती टाळण्यासाठी मनशांती मिळव. ती ध्यान, योगा आणि हेल्दी सवयी लावते आणि हळूहळू भीती कमी होते. भीती घटली आणि आयुष्यात हलकेपणा, आनंद वाढला. हेच Epicurus सांगतात की भीती कमी झाली की सुख आपोआप वाढतं. तीन, मैत्री आणि साधेपणातच खरा खजिना आहे. Epicurusसाठी मैत्री ही खरी श्रीमंती होती. तो म्हणतो, महागड्या गोष्टी नव्हे, तर चांगले मित्र, एक साधं आयुष्य आणि शांती हेच खऱ्या सुखाचे घटक आहेत. उदाहरण, नेहा ही एक शहरात राहणारी मुलगी आहे.
तिचा पगार चांगला आहे, पण मनात एक रिक्तपणा आहे. एक वीकेंड ती आपल्या कॉलेजच्या मैत्रिणींकडे जाते. गप्पा, गाणी, साधं जेवण आणि भरपूर आठवणी. त्या दिवशी तिला उमगतं की खरं सुख हे इंटरनेट कनेक्शनमध्ये नाही, तर ते हृदयाच्या कनेक्शनमध्ये आहे. त्या दिवशी ती ठरवते, मित्रांशी पुन्हा कनेक्ट राहायचं आणि खरं जगायचं. आज आपण पाहतो ना, बडी गाडी, मोठं घर, स्पर्धा आणि सतत धावपळ, यालाच सक्सेस समजलं जातं. पण Epicurus सांगतो, खरं सुख ते तुमच्याच आसपास आहे. ते महागड्या गोष्टीत नाही, तर शांततेत, नात्यांत आणि तुमच्या रोजच्या सवयींमध्ये आहे. म्हणून लक्षात ठेवा, सुख म्हणजे शांतता आणि समाधान. भीती आणि अस्वस्थता दूर ठेवा. मैत्री आणि साधेपणा जपा. सुख हे कुठेतरी दूर नाही, तर ते आपल्या सवयीत लपलेलं असतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या तत्त्वज्ञानासोबत, नव्या विचारांसोबत. Bye bye.